नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला नागदिव्यांच्या म्हणजेच चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मराठवाड्यामध्ये हा सण मोठ्या प्रमाणात केला जातो. तर त्यासाठी जे नागदिव्यासाठी लागणारी हरभऱ्याची भाजी आहे ओली, ती मी भाजी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठीही आपण एकदम शेतातली कोवळे कोवळे शेंडे असे खुडलेली एकदम ताजी ताजी अशी भाजी आणलेली आहे. तर ह्या भाजीला जितकी म्हणजे आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आंबा असती तर त्या आंब म्हणजे आंबट, तर हिला धुवायची नाही. तर आपण करायला घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये आपण आता अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे शेंगदाणे आपल्याला, छान असे तडकले पाहिजेत. आपण एकदम ही पारंपरिक पद्धतीनं बनवतोय, जे की माझी आजी वगैरे करत होती नागदिव्याच्या वेळेस, आणि काय त्याची चव तर लागत होती अप्रतिम एकदम. तर नागदिवेची रेसिपी जर जमलीच तर मी तुम्हाला नागदिवे पण बनवून दाखवेल, पण तोपर्यंत सध्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. तर त्यासाठी आता हे आपण शेंगदाणे भाजून घेतोय. तर हे छान असे खरपूस भाजलेले आहेत शेंगदाणे, आणि आता शेंगदाणे आपण काढून घेऊ. यानंतर आपण करणार आहेत हे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक गड्डी पूर्ण सोलून घेतले, भरपूर टाकायचा लसूण. आणि हा आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचा नाही, तर असं कुटून घ्यायचा आहे आपल्याला ठेचून, थोडासा उगी त्याला दुखवल्यासारखं करायचंय, म्हणजे जेणेकरून याची चव एकदम वेगळीच लागते. आणि एकदम असं बारीक पेस्ट केल्यानंतर त्याची चव उग्र येते, त्याच्यामुळे थोडासा ठेचायचा, म्हणजे सुगंध पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. तर अशा पद्धतीनं आपण हा ठेचून घेतोय लसूण. आणि आता लसूण ठेचून झालेलाच आहे ऑलमोस्ट, बघा असं जाडसर असा ठेचलेला आहे. तर आता याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस, आता ह्याच खलबत्त्यामध्ये आपण शेंगदाणे पण कुटून घेणार आहे. तर आता हे लसूण काढून घेते अगोदर, आणि याच्यानंतर आपण शेंगदाणे कुटून घेऊ. म्हणजे त्या शेंगदाण्याला पण आपला हे लसणाचा थोडासा वास लागतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे साल काढून घ्या, पण मी काढत नाही साल, सालासहितच कुटते. आणि असं कुटल्यामुळे थोडं शेंगदाणे जाडसर कुटायचे आणि तेल पण छान सुटतं, मिक्सरमध्ये एकदम पावडर होते. तर असं जाडसर भगऱ्या भगऱ्या आपल्याला हे कुटून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे पण आता कुटून आपण तयार केलेत. बघा असे कसे तेलकट होतात आणि आपल्या कोणत्याही पदार्थाला छान अशी खमंग चव येते. ते आता शेंगदाण्याचं कूट आणि लसूण ठेचून घेतलेला आपला तयार आहे. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला करायचे आहे, कारण पूर्वीच्या बायका कमी साहित्यामध्ये पण अतिशय चविष्ट अशा आणि खमंग असं हे करायच्या, भाज्या बनवायच्या. तर त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर मी नेहमीच तशा रेसिपी शेअर करत असते.
तर आता कढईमध्ये आपण दीड पळी तेल टाकलेली आहे आणि थोडीशी पाव चमचा मोहरी टाकली आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची, म्हणजे छान तडकते मोहरी. आणि मोहरी तडकून झाली की लगेच आपल्याला पाव चमचा जिरं पण टाकायचे आहेत. तर हे आपण जिरे टाकून घेऊ. तर जिरे पण छान फुलू द्यायचेत आणि जिरे चांगले फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण लसूण ठेचून घेतला होता ओबडधोबड तो लसूण टाकू आणि त्याला पण एक अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचा आहे. लालसर होऊ द्यायचा नाही आपल्याला, कलर बदलूच द्यायचा नाही. आणि हे असं परतून घेतल्याबरोबर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट टाकून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये जे आपण भाजी घेतली होती, जे की धुतलेली नाही, धुवायची नाही आपण, धुतल्यानंतर चव जाते. आणि शेतातला असल्यामुळे इथं तिथं पडलेली काही अशी भीती नाही, स्वतः म्हणजे शेतातली असल्यामुळे ही भाजी आपण अशीच टाकलेली आहे. कारण भाजीला जर आपण पाणी टाकलं तर अशी मोकळी होत नाही भाजी, त्याच्यामुळे अशीच टाकायची. आणि दोन मिनिट जरा परतून घ्यायचं छान. आणि वरती उगी थोडासा पाण्याचा उगी शिंतोडा द्यायचा आहे आपल्याला, शिंपडून घ्यायचं आहे पाणी, या अर्धी वाटीपेक्षा पण कमी, म्हणजे वाफवण्यासाठी आपल्याला थोडंसं. आणि नंतर दोन मिनिट आपण याला थोडंसं शिजू देऊ. आणि दोन मिनिटानंतर आपण थोडंसं बघायचं आहे आता शिजली की नाही भाजी, थोडासा देठ चेक करायचा आपण, थोडं शिजलाय का नाही ते बघून. आणि थोडंसं नरम झालेला असेल त्यावेळेला आपण लगेच याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तर बघा भाजी आपली छान शिजलेली आहे. आणि बघा थोडंसं पाणी टाकल्यामुळे असं म्हणजे मोकळी पण झालेली आहे. आता याच्यानंतर आणखी शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकल्यावर आणखी मोकळी होते, थोडी अर्धी शिजलेलीच आहे आपली. तर आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकू, कारण मीठ टाकलेलं नाही, तिखट टाकले, हळद टाकली आहे पण मीठ टाकलेलं नाही. तर आता हे मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा टाकलाय. आणि जे आपण शेंगदाणे जाडसर वाटून घेतले होते ते शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेणार आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परत आणखी चांगलं परतून घ्यायचं, एक जीव सगळ्या भाजीला आपल्या शेंगदाणे लागलं पाहिजे हे कूट, तिखट मीठ वगैरे सगळं. ह्या भाजीला ना मैत्रिणींना एकदम स्वतःच्या अंगचीच चव असते, त्याच्यामुळे ह्याला दुसरं काहीच टाकायची गरज नाही. तुम्ही अशी जरी खाल्ली बिना तेलामध्ये सुद्धा केली तरी सुद्धा छान लागते ही भाजी. तर हे आपण आता छान अशी मिक्स करून घेतली आणि परत दोन मिनिट आपण याला वाफवून घेणार आहेत, म्हणजे शेंगदाण्याचं कूट थोडंसं शिजलं जाईल, याच्यामध्ये नरम पडेल. आणि दोन मिनिटानंतर आपली ही भाजी तयार झाली. तर ही नागदिव्यासाठी आपण नागदिव्यामध्ये भरतो ना, जे की नागदिवे करतात त्याच्यामध्ये भरण्यासाठी ही भाजी आहे. Thank you.